भाजप प्रणित सरकारचं करायचं काय? भाजप प्रणित सरकारचं करायचं काय? अरे, भाजप प्रणित सरकारचं करायचं काय? राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस पार्टीचा.
नाही कुणाच्या बापाचं शिक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं शिक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं शिक्षण आमच्या. राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचा विजय असो. राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचा विजय असो. राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचा विजय असो. खाजगीकरण हटवा, सरकारी शाळा वाचवा. खाजगीकरण हटवा, सरकारी शाळा वाचवा. खाजगीकरण हटवा, सरकारी शाळा वाचवा. राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचा जय असो. राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचा विजय असो. महाराष्ट्राचा बुलंद आवाज शरद पवार, शरद पवार. महाराष्ट्राचा बुलंद आवाज शरद पवार, शरद पवार. अरे, महाराष्ट्र सरकारचं करायचं काय?
अरे, शिक्षणाचा सत्यानाश करणाऱ्या सरकारचं करायचं काय? करणाऱ्या सरकारचं करायचं काय? वंचित ठेवणाऱ्याचं काय? शिक्षण मंत्री जागे व्हा. शिक्षणाचं खाजगीकरण करणाऱ्या सरकारचं करायचं काय? अरे, शिक्षण मंत्र्याच्या नावानं हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, भैया हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, बोल मेरे युवा हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, बोल मेरे विद्यार्थी हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. अरे, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल. शिक्षणाचा सत्यानाश करणाऱ्या सरकारचं करायचं काय? अरे, खाजगी शिक्षक नेमणाऱ्या सरकारचं करायचं काय? सरकारचं करायचं काय? शिक्षण मंत्री होश में आओ. अरे, होश में तुमको आना होगा. अरे, होश में तुमको आना होगा. शिक्षण आमच्या हक्काचं. हम हमारा अधिकार मांगते, हम हमारा अधिकार मांगते. सरकारी शाळा वाचल्या पाहिजे, वाचल्याच पाहिजे. शिक्षक भरती झालीच पाहिजे.
शरद पवार साहब तुम आगे बढ़ो.
कंत्राटी मुख्यमंत्री मुख्यमंत्री होश में आओ. कंत्राटी शिक्षण मंत्री होश में आओ. शिक्षण शिक्षणाचा सत्यानाश करणाऱ्या सरकारचं करायचं काय?
कुठेतरी विद्यार्थीचं अ, जे मनोबल वाढण्यासाठी राष्ट्रवादीने आंदोलन केलेलं आहे, कारण तुमची जी मागणी आहे, रास्ता आहे, काय आंदोलनाच्या माध्यमातून तुम्ही सरकारला इशारा देणार?
आज आम्ही वर्षभरापासून शरदचंद्र पवार राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून आम्ही वेळोवेळी आम्ही या राज्य सरकारला आम्ही आमच्या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही सांगितलेलं आहे. परंतु आता यांचे दोन वर्षाची टर्म आता ही संपत आलेली आहे. आता आचार आचारसंहिता लागणार आहे. परंतु हे जे राज्य सरकार जे भाजप प्रणित जे सरकार आहे हे राज्यामध्ये आलेलं, हे राज्यामध्ये आलेलं हे भाजप प्रणित सरकार आजपर्यंत जागा झालेले नाही. परंतु आजपर्यंत महाराष्ट्रभरामध्ये चौदा हजार शाळा बंद करून त्यांनी शाळा बंद करण्याचं काम या भाजप प्रणित सरकारने केलेलं आहे. त्याचप्रमाणे आज जर आपण बघितलं, आजचे आम्ही बार्टीचे विद्यार्थी असेल किंवा बामूचे विद्यार्थी असेल यांचे खूप सारे मोठे मोठे प्रश्न आम्ही घेऊन आंदोलन केलं होतं, परंतु त्या आंदोलनाला आम्हाला फक्त स्थगिती देण्याचं काम या राज्य सरकारच्या माध्यमातून करण्यात आलं होतं. परंतु येणाऱ्या काळामध्ये जर अशा प्रकारचे विद्यार्थ्यांना फक्त भोपळा दाखवण्याचं काम जर हे राज्य सरकार करणार असेल किंवा आम्हा विद्यार्थ्यांना फक्त थापा देण्याचं काम हे राज्य सरकार करणार असेल तर आम्ही हा विद्यार्थी आणि हा युवक येणाऱ्या काळामध्ये या भाजप प्रणित सरकारला घरी बसवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
कारण आता मागे विद्यापीठामध्ये मोठं आंदोलन झालं, हे विद्यार्थीवर हल्ले झाले, गुन्हे दाखल झाले, काय सांगणार?
हे जे आपली बामू युनिव्हर्सिटी आहे, या बामू युनिव्हर्सिटीमध्ये जो व्हाईस चान्सलर इथं बसलेला आहे तो हा भाजप प्रणित बसलेला व्हाईस चान्सलर आहे. हा व्हाईस चान्सलर हा तिथलच्या जे आमचे राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेबांचे जेवढे पण कार्यकर्ते विद्यार्थी विद्यार्थ्यांसाठी काम करतायत त्यांच्यावर दडपशाही करण्याचं काम हे भाजप प्रणित तिथलचा व्हाईस चान्सलर करतोय. आम्ही या व्हाईस चान्सलर
विद्यार्थ्यांवर गुन्हेगारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करणं कितपत योग्य आहे?
हे बघा, हे जे आंदोलन आम्ही आज आम्ही जे आम्ही कोणी गुन्हेगारी पार्श्वभूमीचे आम्ही विद्यार्थी नाही, आम्ही आमच्या न्याय व हक्कासाठी जे लढणारे विद्यार्थी आहे विद्यापीठासाठी विद्यापीठामध्ये विद्यार्थ्यांचे विषय मांडतायत तर त्या विद्यार्थ्यांना न्याय देण्यासाठी आमचे विद्यार्थी तिथे काम करताय. परंतु तिथलचा व्हाईस चान्सलर तिथलच्या विद्यार्थ्यांना दडपशाही पद्धतीने तिथलच्या विरोधी पक्षाच्या लोकांच्या मनमानीनं तिथलच्या आमचे राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न करताय. परंतु ही दडपशाही आमची जास्त दिवस चालणार नाही. आपण आजच आपण दुसऱ्या राज्यामधले जे रिझल्ट बघलाय बघताय तर त्याच पार्श्वभूमीवर येणाऱ्या दोन महिन्यानंतर याच राज्यामध्ये त्याच प्रकारचे आमचे रिझल्ट भेटेल यात ते मात्र शंका नाही.
तुमची भूमिका काय असणार तुमच्या पक्षाची या संदर्भामध्ये?
या येणाऱ्या काळामध्ये आमचे जिल्हा आमचे प्रदेश अध्यक्ष सुनील दादा गव्हाणे, त्याचप्रमाणे आमचे जिल्हा अध्यक्ष भूषण भैया तांबे, शहर अध्यक्ष सुशील भैया बोर्डे, त्याचप्रमाणे किर्जत साहेब यांच्या माध्यमातून माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये ज्या प्रकारचे आम्हाला काम करण्यासाठी जे निदर्शन ते आम्हाला देतील त्याच निदर्शनाच्या बेसिसवर आम्ही काम करू.
आपलं नाव?
डॉक्टर शोएब पटेल, मी राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस पार्टीचा जिल्हा संघटक तथा तालुका अध्यक्ष, खुलताबाद तालुका.